तर पुण्यामध्ये आजपासूनच पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढचे चार दिवस हे मुसळधार पावसाचे असतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. पुणे जिल्ह्यासाठी सध्या येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे हवामान विभागानं अंदाज दिलेला आहे आणि सोबतच प्रशासनाकडून स्थानिकांना आवाहनही करण्यात आलेलं आहे. तर मान्सूनच्या या बातमी संदर्भात अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले जात आहेत. निलेश खरमरे हे सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, पुण्यामधल्या पावसाच्या अंदाजाविषयी काय सांगशील आणि सोबतच एकंदरीतच राज्यामध्ये मान्सूनचं पुनरागमन होतंय, काय अंदाज आहेत हवामान विभागाचे?
खरं तर आजपासून संपूर्ण राज्यामध्ये मान्सून जो आहे तो सक्रिय होतोय. पुढील चार दिवस आहे तो मुसळधार आणि अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे ते पुणे वेधशाळेने वर्तवण्यात आलेली आहे. खरं तर आठवडाभर हा दोन आठवडेभर पावसाने विश्रांती मारली होती, मात्र आता म्हणजे आजपासून पुढील सहा सोळा तारखेपर्यंत हा मान्सून पूर्ण राज्यभर व्यापला जातोय. खरं तर चाळीस ते सत्तर ताशी वेगाने हा वाऱ्याचा वेगसुद्धा असणार आहे. आणि पाहिलं पुणेसह पाहिलं तर मराठवाड्यामध्ये पण आता जो ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्यातील को कोल्हापूर असेल, घाटमाथा असेल, रत्नागिरी असेल, कोकण असेल या परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पश्चिमेकडे बघितलं तर नागपूर असेल, चंद्रपूर असेल किंवा जालना असेल या परिसरामध्ये येलो अलर्ट आहे तो देण्यात आलेला आहे. बघितलं तर आजपासून जो मान्सून आहे तो संपूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळतोय. याचबरोबर जर आकडेवारी जर बघितली तर पावसाची तर मागील पंधरा दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आजपासून पुण्यामध्ये जो आहे मान्सून आहे तो सक्रिय होण्याची शक्यता आहे ते हवामान वर विभागाने वर्तवलेली आहे. खरं तर काल रात्रीपासूनच पुणे परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मुख्य करून घाटमाथा जो आहे म्हणजे कोल्हापूरचा घाटमाथा असेल किंवा पुण्याचा घाटमाथा असेल या परिसरामध्ये रात्रीपासूनच पावसाने हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये मान्सून हा सक्रिय झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडून खबरदारीचे उपाययोजना ह्या राबवण्यात येत आहे.
हम्म
त्यामुळे एक आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी सुद्धा की आता मान्सून जो आहे तो आता पुन्हा एकदा आगमन झालेला आहे आणि पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये सक्रिय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच नक्कीच
पुढचे बहात्तर तास हे महत्त्वाचे असणार आहे. बहात्तर तासामध्ये मान्सून आहे तर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला बरसात बरसताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्कीच निलेश, त्याच्यामुळे मान्सूनचं हे पुनरागमन आपल्यासाठी सगळ्यांसाठीच आनंदाची बाब आहे.